Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
लोकनेते टॅलेंट सर्च परीक्षा 22 मार्चला. लोकनेते बाबुराव (अण्णा) पाटील (अनगरकर यांच्या स्मरणार्थ आयोजित लोकनेते टॅलेंट सर्च परीक्षा सन 2024-25 ही परीक्षा शनिवार दिनांक 22 मार्च 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता होणार आहे. सदर परीक्षा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरापूर सोलापूर, DV Gaikwad प्रशाला मोहोळ व स्टोनब्रिज पब्लिक स्कूल अनगर या परीक्षा केंद्रावर होणार असल्याचे परीक्षा प्रमुख प्राध्यापक गणेश उघडे सर यांनी सांगितले.